सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा खांबाडा. आवक चारशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक चारशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.